दर्यापूर येथे होळी व रंगपंचमी निमित्त बाजारपेठ सजल्या. दर्यापूर शहरातील मुख्य बाजारपेठ ह्या होळी व रंगपंचमी निमित्त सजले आहेत. वेगवेगळे रंग, पिचकारी, गाठी अशा अनेक वस्तू बाजारपेठमध्ये सजले आहे व नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ बाजारपेठेत दिसत आहे. रंगांची उधळण करणारा व होळीमध्ये दुःख नैराश्य जळून खाक होणारा सण म्हणजे होळी आहे, असं जुने जाणते लोक सांगतात. होळी या सणाला पूर्वीपासूनच मोठे महत्त्व दिले जाते.